नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्रभात सूर्यवंशी यांचा मित्र परिवाराकडून सत्कार संपन्न. उदगीर येथील जीवन प्रयाग फाउंडेशनचे अध्यक्ष प्रभात सूर्यवंशी यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उदगीरच्या व्यवस्थापकीय समितीवर I am S सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामुळे मित्रमंडळाच्या वतीने प्रभात सूर्यवंशी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी रवींद्र जाधव, बामणी गावचे सरपंच राजकुमार बिराजदार, नंदकुमार बिजलगावकर, बाळासाहेब बिराजदार, विजय बिजलगावकर, शुभम सुपारे, रामेश्वर चांडेश्वरे, सागर बिरादार, प्रवीण स्वामी, प्रसाद पांढरे, नितीश शिरसे, अमेय गवारे, रुद्राक्ष लाल इत्यादी उपस्थित होते. सकाळी आठ वाजल्यापासून I T I college Deglur road येथे मतमोजणी सुरू होणार. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक उदगीर विधानसभा मतदारसंघात सदुसष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान झाले असून मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी शासकीय I T I college Deglur road Udgir येथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत शिंदे यांनी कळविले आहे. सदर मतमोजणीसाठी एकूण पंचवीस टेबलचे नियोजन करण्यात आले आहे. त्यापैकी चौदा टेबल ई व्ही एम यंत्रातील मतमोजणीसाठी, नऊ टेबल टपाली मतपत्रिकांसाठी तसेच दोन टेबल ई टी पी एसद्वारे मतमोजणीसाठी असतील. मतमोजणीसाठी प्रत्येक टेबलावर सूक्ष्म निरीक्षक, मतमोजणी पर्यवेक्षक व मतमोजणी सहाय्यक नेमण्यात आले असून एकूण सव्वीस फेरीमध्ये मतमोजणी संपन्न होईल. साधारणतः मतमोजणी कामी तीनशे पंचवीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. याशिवाय पुरेसा पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याचीही माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली. सदर मतमोजणी केंद्रावर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून ओळखपत्र प्राप्त व्यक्तींना अधिकारी, कर्मचारी यांनाच प्रवेश असेल. सुरक्षा कामी तीन स्तरीय सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित आहेत. प्रत्येक उमेदवारांना जास्तीत जास्त पंचवीस मतमोजणी प्रतिनिधी या कामी नेमता येतील.
याशिवाय कोणीही अनधिकृत व्यक्तींना मतमोजणी कक्षात प्रवेश असणार नाही. मतमोजणी केंद्राबाहेरील वाहतूक व्यवस्था पोलिसांकडून करण्यात येणार आहे. मुख्य प्रवेशद्वारावरूनच ओळखपत्र तपासून पोलीस प्रवेश देतील. प्रसिद्धी माध्यमांसाठी बैठकीचे स्वतंत्र कक्ष करण्यात आले आहे. मतमोजणी कक्षामध्ये मोबाईल फोन, इलेक्ट्रिक उपकरणे नेण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. या कामी सर्व उमेदवार, उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी, उमेदवारांनी नियुक्त केलेले मतमोजणी प्रतिनिधी, पत्रकार यांनी भारत निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेल्या आदर्श आचारसंहितेचे पालन करणे अनिवार्य असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत शिंदे यांनी कळविले आहे. किरकोळ कारणावरून एकाचा खून, गुन्हा दाखल, एक आरोपी फरार. उदगीर शहरातील अडत बाजाराच्या जवळ दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान नवा मोंढा येथील चौधरी स्वीट मार्टच्या पाठीमागे वाघमारे देशी दारू दुकानाच्या समोर एका व्यक्तीचा खून करून टाकून दिल्याची चर्चा शहरात पोहोचताच या संदर्भात पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की फिर्यादी आयशा गौस पठाण वय चाळीस वर्ष, राहणार समतानगर उदगीर यांनी उदगीर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्यावर आरोपी पठाण अल्ला बख्श नबी साब आणि जमीर या दोघांनी मिळून तिचा पती गौस नूर मोहम्मद पठाण वय पंचावन्न वर्ष, राहणार समतानगर यास आरोपीने तू मोबाईल का घेतलास अशी विचारणा करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारले अशा पद्धतीचा जबाब दिल्यावरून उदगीर शहर पोलीस स्टेशन येथे आरोपींच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात ऑब्लिक चोवीस कलम एकशे तीन एक तीन पाच बी एन एस प्रमाणे नोंद करण्यात आला असून यातील एक आरोपी पठाण अल्ला बख्श नबी साब यास शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक केली आहे. मात्र दुसरा आरोपी हा फरार असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करत आहेत. दिवसाढवळ्या मोंढा बाजारपेठेत खुनासारखा गंभीर गुन्हा झाल्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे.
ग्रामीण भागात रस्त्यांची दुरावस्था, वाहनधारकांना कसरत करत जावे लागते. उदगीर तालुक्यातील बऱ्याच जोड रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. विशेषतः तालुक्यातील गुडसूर ते घोणसी या साडेतीन किलोमीटर अंतराच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या मार्गावरून दुचाकी धारकांना चालणे देखील कठीण झाले आहे. छोटे मोठे अपघात होऊ लागले आहेत. वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याच्या कामासाठी खडी टाकलेली आहे, मात्र संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले. उदगीर व जळकोट तालुक्याला जोडणारा गुडसूर ते घोणसी हा रस्ता आहे. या रस्त्याचे मागच्या दोन ते तीन वर्षापूर्वीच काम झाले आहे. मात्र कामाचा दर्जा अगदी सुमार असल्यामुळे हा रस्ता लगेच उखडला गेला आहे. काही दिवसातच उखडला गेलेला या रस्ता आता खड्डेमय बनला आहे. अल्पावधीतच खराब झालेल्या या रस्त्याचे पुन्हा काम करावे म्हणून ग्रामीण भागातून सतत मागणी होत आहे. तो जनरेटा विचारात घेऊन या कामासाठी पुन्हा निधी मंजूर झाल्याचे समजते. मात्र मागच्या काही महिन्यापासून या रस्त्याचे काम करण्यासाठी खडी जरी आणून टाकलेली असले तरी अद्यापही काम सुरू झालेले नाही. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्याने खड्ड्यात रस्ता की रस्त्यावर खड्डा असे म्हणण्याची दुर्दैवी वेळ नागरिकांवर येऊन लागली आहे. संबंधित विभागाकडे वारंवार तक्रारी करून देखील काहीही फलित मिळत नाही. संबंधित विभागाकडे अक्षम्य दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांच्या जीवावर प्रवास बेतू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांची ही गंभीर समस्या विचारात घेऊन तात्काळ रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. यशवंत विद्यालयाच्या पर्यवेक्षकपदी जागीरदार. उदगीर तालुक्यातील वाढवणा बु येथील यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या पर्यवेक्षकपदी संस्थेने सहशिक्षक नवाबोद्दीन मैनोद्दीन जागीरदार यांची निवड केली आहे. याबद्दल प्राचार्य राजू गलाले यांनी शुक्रवारी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक वीरभद्र बिरादार, प्राध्यापक मनोज माने, प्राध्यापक रमेश केंद्रे, प्राध्यापक ज्ञानोबा देशमुख, प्राध्यापक उमाकांत कांबळे, प्राध्यापक सुभाष पासमे, प्राध्यापक शफीक उल्ला खान, प्राध्यापक अतुल जाधव, प्रवीण भिंगोले, प्राध्यापक अभिजित डांगे, प्राध्यापक रविकिरण कांबळे, ज्ञानेश्वर बाऱ्हाळे, दिनेश उपासे, माधव बंडे तिगोटे, किशोर तोळसरवाड आदी उपस्थित होते.
दिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपींना चोवीस तासात अटक. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उत्कृष्ट कार्य. मात्र उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एस टी कॉलनीमध्ये अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा बंद दार असल्याचे पाहून कडी कोंडा तोडून कपाटातील रोख रक्कम तसेच सोन्या चांदीचे दागिने व मोबाईलची चोरी केल्यावरून पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीणमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे तेरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा संदर्भात उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून सदर आरोपींचा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारावरून आरोपींची ओळख पटवून सदर गुन्ह्यातील चार आरोपी व त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेला ऑटो जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी राम दगडू गर्गेवाड वय सत्तावीस वर्ष, राहणार मळवटी रोड, सिद्धेश्वर नगर, लातूर. आकाश उर्फ भावड्या बाबूराव कांबळे वय चोवीस वर्ष, राहणार मळवटी रोड, सिद्धेश्वर नगर, लातूर. रोहन विक्रम बनसोडे वय चोवीस वर्ष, राहणार संत गोरोबा सोसायटी, विवेकानंद चौक, लातूर. खाजा यासीन सय्यद वय पंचवीस वर्ष, राहणार इकबाल चौक, लातूर यांना अटक करून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेला माल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उपनिरीक्षक मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या नेतृत्व गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे, पोलीस हवालदार राम बनसोडे, सखाराम भिसे, पोलीस नाईक संदीप केंद्रे, पोलीस अंमलदार सचिन नाडागुडे, नामदेव चेवले यांनी उत्कृष्ट कामगिरी करून ही शोध मोहीम यशस्वी केली. याबद्दल जनतेमधून ग्रामीण पोलिसांचे कौतुक केले जात आहे. हंडरगुळी येथील रहिवासी व सध्या पुणे येथे स्थायिक असलेले वसंतराव रामराव भोसले पाटील यांचे पुणे येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दीर्घ आजाराने दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुली, सून, जावाई, नातवंडे, चार लहान भाऊ असा मोठा परिवार आहे. स्वर्गीय वसंतराव भोसले यांच्यावर दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता त्यांचे मूळ गाव हंडरगुळी तालुका उदगीर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. स्वर्गीय वसंतराव भोसले हे हंडरगुळीचे माजी सरपंच शिवाजीराव भोसले यांचे ज्येष्ठ बंधू तसेच उपसरपंच बालाजी भोसले यांचे चुलते होते.